एक, दोन, तीन. काय गरज आहे का सगळ्या पंखे चालू असायची? आहे, कारण आत्ताच मावशी फरशी पुसून गेलेले आहेत आणि त्या तसंच सोडून जातात. <laughs> मागं आपण हिंडत बसायचं, काय काय त्यांनी ठेवलेलं आहे मागचंच काम करत ते करत बसायचं. <laughs> हा आमचा सोफा बसण्याचा नव्हे तर पसारा करण्याचा आहे, कारण की बसायला आपल्याला भरपूर इतर जागा आहे, पसाऱ्यासाठी पण एक जागा हवीच ना. सकाळपासून 100 वेळा ही पर्स लागते, काही ना काहीतरी भाजीवाले येतात, कांदा याव त्याव, त्यामुळे इथे हा पसारा हा एवढा पाहिजेच कायमस्वरूपी. पसाऱ्या पसाऱ्याने आज आमटी कम रसम कम भाजी असं हे आहे. थोडीशी फोडणी केलेली आहे, कारण बाकी मला आत्ता काहीच करायचं नाही आहे. तर मी ह्या फोडणीमध्ये लसूण ठेचून घातलेला आहे, ढबू मिरची अर्धी होती शिल्लक फ्रीजमध्ये ती काढलेली आहे. गॅस बंद करते, <clears throat> लाल नको आहे मला कांदा. अर्धा कांदा सकाळचा उरला होता शिल्लक, डोश्याला अर्धा वापरला होता तो घातलेला आहे. मेथीचे 4 पानं टाकलेली आहेत, कोथिंबीर थोडी टाकलेली आहे, हळद हिंगसुद्धा टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. हे मी आमटी कम रसम कम सांबार असं मी दाट आमटी करणार आहे, मला हवी आहे. म्हणजे आज मी आता भाजी करणार नाही आहे ना, भाजी बंदच आहे बाबा गेल्यापासून गावाला. तर मग हे सगळं असं आमटीतच सगळं घालून मोकळं करायचं. हे बघा, हे असं. आता यालाच आपण जरासं आता टोमॅटो आहे ना, जरा आजचा व्हिडिओ मोठा आहे बरं का, पण खूप मज्जा मज्जा असणार आहे व्हिडिओमध्ये बरं का. तरी बघा हा, आणि मला जर वाटलं की नको हा त्याच्यातच लावूया नको आमटी, तर मग तेवढीच ती आमटी सेपरेट लावावी लागेल ना. ठीक आहे, चला बघूया कसं काय काय करायचं ते. पण तुम्हालाही मला आमटी दाखवायची आहे. तर आता या आमटीमध्ये घातला मी रसम मसाला, जो आता संपत आलेला आहे. रसम मसाला म्हणजे सगळ्या डाळी असतात, त्यामुळे जरी तुमची डाळ ही पानचट असेल, म्हणजे पाणी जास्त असले तरी ते सगळं खेचून घेते. डाळी असतात ना, वास सुटलाच लगेच. थांबा जरा बंद करते. हे पहा, ही डाळ ह्याला अजिबात हलवायची नाही. ही तुरीची डाळ आहे, शिजलेली डाळ आहे, अजिबात मी हलवणार नाही, कारण आम्हाला डाळ डाळ लागते. आणि पाणी आणि डाळ हे वेगळं होणार नाही, कारण की आपण रसम मसाला घातलेला आहे. रसम मसाला, सांबार मसाला हे घातलं की आमटी ही आवळून येते, कळलं का? आवळून हा शब्द लक्षात ठेवा. याला अजून मीठ आणि गूळ घालायचं आहे, घालून टाकूया, नाहीतर गप्पांच्या नादात आपण विसरून जाणार. मीठ मी इथंच ठेवलेलं असतं, विसरू नये म्हणून.
आणि काही नाही, आता कितीतरी वर्षाचा, 38 वर्ष 40 वर्षाचा डबा आहे, एकही होल पडलेलं नाही. काय होत नाही हो, उगाचच आपण म्हणतो सगळं. मीठ घातलं, मीठ घातलं. आता आपण यास तिखट विसरलेलो आहोत घालायचं, तर तिखटही घालूया. सांगायचं ना मला तुम्ही, मॅडम तिखट विसरलं, तिखट विसरलं, काय हे तिखट विसरलेलं आहे. तिखट घातलं. आता हा गूळ मी बारीक करून ठेवलेला आहे, हा गूळ थोडासा घालून टाकते, जास्त नाही घालणार आहे पण थोडासा घालते. चला असो. आता ही आमटी आपण इकडे शिजायला ठेवलेली आहे, याच्यात कोथिंबीर मेथी सगळं टाकलेलं आहे. आता शिजू दे रटारटा. आणि हा भात अतिशय मऊ आणि सुंदर असा हा भात झालेला आहे. तर आता हा कुकरातच ठेवायचा आहे. खाली हे भांडं रिकामं ठेवूया, त्याच्यावरती आपलं हे ठेवूया आणि यावरती हा भात ठेवूया, म्हणजे सोपं झालं आपलं काम. अतिशय मऊ झालेला आहे, कारण की आज मी एका वाटीला ती 2.5 वाटी पाणी घातलं होतं, त्यामुळे तो अतिशय मऊ मस्त झालेला आहे, दाणेदार नाही. ओके, चला, आज मेथकूट भात खाण्यासारखा झालेला आहे. आता ही इकडे उकळायला लागलेली आहे, उकळू दे. मला फोडणी करायची असेल ना तर ती मला स्टीलच्या भांड्यामध्ये फोडणी करायचा मला अंदाजच नाही आहे आणि म्हणून मी फोडणी एकदम करून ठेवत असते. तुम्ही मला म्हणता ना मॅडम तसं का करता, तर मला अंदाज नाही आहे, म्हणून मग मी ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आज मला तेवढीच फोडणी करायची होती, बाकीचं माझं काही काम नाही आहे. तर एवढ्या आमटीपुरतीच फोडणी होती, म्हणून मग मी ॲल्युमिनियमच्या भांड्यातच फोडणी केली, त्याच्यातच आत्ता आमटी टाकली आणि आता ती लगेचच काढून ठेवणार. म्हणजे सर्व करताना आपण सर्विंग बाउलमध्ये आपण हे आता आमटी कम रसम कम संबार बेस्टपैकी मस्त आणि सुंदर झालेलं आहे. वास तर तुम्हाला सांग सुंदर की असं हा वास घुमल्यावरती लगेच किती बाहेर शेजारून म्हटलं पाहिजे आज काय केलं आहे वहिनी तुम्ही, इतका सुंदर वास सुटलेला आहे. ही रसम पावडर जी आहे तुम्ही घरात करत असाल तर काही प्रश्न नाही आहे, पण मला ते काही एवढंसं तिकडं डाळींचं प्रकरण जमत नाही म्हणून मी रेडीमेडच आणते. पण एवढी सुंदर रसम पावडर आहे काय सांगू तुम्हाला, बेस्ट. आता बघा हे काका असते ना तर ही सगळी आमटी भाजीच्या ऐवजी ह्यांनी आमटीच संपवली असती आणि संध्याकाळी परत आम्हाला पिठलं करावं लागलं असतं. <laughs> तर चला आजचा व्हिडिओ मी छोटासाच ठेवलेला आहे, मोठा करावायची इच्छा होती पण म्हटलं असू दे, तुम्हाला आमट्या आवडतात ना मग घ्या आमट्या. आणि दुसरी गंमत म्हणजे पसारा आणि मी मावशीनी केलेले ठेवलेले पंखे का दाखवले, हे सगळीकडे घरात असतं आणि घर हे आपलं घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती <laughs> असं आहे. तर चला मस्त आता जेवायला बसूया आता आपण, आणि कारण की खूप वास तर यायला लागलेला आहे सर्विंग बाउलमध्ये आता ती आमटी मी काढते. पण आता जेव्हा आपली आहे त्यानंतर जराशी थोडीशी तिला मुरू द्यायची, म्हणजे ती छान होते. तर आता ही मुरायला ठेवलेलं आहे मी. तर तुम्ही म्हणाल असलं का भांडं? होय, मग मी त्याच्यातच कांदा कापला होता, त्याला काय नवीन भांडं ठेवतात काय? एवढी भांडी घासायला पडली तर कसं व्हायचं? आणि या ठिकाणी मी आता ताक करणार आहे. दही लावलेलं होतं काल रात्री याचं साईचं, आता हे मी ताकही आज करणार आहे. आता ते काही दाखवत नाही तुम्हाला, पूर्वी दाखवून झालेलं आहे. आज मी पुन्हा चढणार आहे याच्यावरती. आज काका पण नाही आहेत, तुम्ही आहे ना, बघा हं, लक्ष ठेवा माझ्याकडे. उय्यव्वा, उय्यव्वा. देवा देवा देवा, खुर्ची हलायला लागली, काहीतरी हवं असतंय. तुम्ही म्हणता लिहून ठेवा, लिहून ठेवा, लिहून काय ठेवतात? काहीतरी सुचवता बाबा तुम्ही पण. तुम्हाला काय पाहिजे सांगते बरं का मी. मला काय हवे आहे बताती हूँ, बताती हूँ, बताती हूँ. हे बघा, हे हवंय मला. मी याच्यात कदाचित तुम्हाला स्वयंपाक करून भात लावून दाखवीन, मस्त होतो याच्यात भात. आधी उतरते शाणपणा करून. त्याच्यात मी काय करते माहिती आहे का, काही वेळेला दही लावते मी याच्यात छोट्यात, आणि ह्याच्यात मस्त भात करते. पण ते खायला 3-4 माणसं लागतात. बघू. अरे बापरे, होती माझ्याकडे भांडी भरपूर. लागलं लागलं. चला भगवंता देवा, करू नये ते उद्योग करायचे, पण काय करणार, कोण नसतं ना घरात, मग करायलाच लागतं बायकांना. या सगळ्या गोष्टी जपून जपून करायच्या. करू नका करू नका म्हटलं म्हणून काय आलं. हे बघा, हे छोटं भांडं, याच्यात दही लावायचं, पण ते धुवायचं भयंकर किटकिट आहे. आणि हे एक भांडं, ह्याच्यामध्ये भात लावायचा, भात लावायचा. पण मी आज हे कशासाठी काढले माहिती आहे काय, सांगते, दाखवते, थांबा. टोमॅटो आपण त्या दुसऱ्या फ्रीजमध्ये ठेवू शकत नाही, तर हा टोमॅटोचा फ्रीज महिनोन महिने काय होत नाही बरं का याला. टोमॅटोला टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे असे यामध्ये ठेवलेले आहेत. आणि बघा, हे टोमॅटो दिसतायत काय तुम्हाला? दिसतायत की? हे बघा, हे टोमॅटो याच्यामध्ये असेच ठेवणार आहे. आणि मग महिनोन महिने काही होत नाही. 1 2 3 4 5 6 टोमॅटो ठेवलेले आहेत. आणि हे मला तुम्हाला दाखवायचं होतं की टोमॅटोचा फ्रीज हा फार सुंदर राहतात टोमॅटो. त्याच्यावरती झाकण ठेवून द्या, सुंदर राहतात, सुंदर. काय झाकण कुठलं पण ठेवा बरं.
तुमच्या घरात असलेलं कुठलं पण झाकण तुम्ही ठेवू शकता आणि कुठे पण ठेवा. एकदा माझ्याकडून काय झालं होतं माहिती आहे का, असंच मी हे टोमॅटो ठेवले होते आणि जवळजवळ महिनाभर माझ्या लक्षातच नाही. मी असे खाली ढकलून ठेवले हो, खाली कपाटात, कपाटात म्हणजे इथेच असं भांडी वगैरे ठेवतो तिथं. महिन्याभराने बघितले होते तसे टोमॅटो होते. तुम्ही म्हणाल काही सांगता काय मॅडम, अतिशयोक्ती करता. करून बघायचं, करून बघायचं आणि मग मला सांगायचं. फार सुंदर राहतं याच्यात, फार म्हणजे मिरच्या, लिंबू, टोमॅटो फार छान राहतं. करून बघा बरं का, ठेवून बघा. मस्तपैकी संबार कम आमटी अशी मी घेतलेली आहे सोबत. खूपच सुंदर दिसते ती, खूप म्हणजे खूप. दाखवू का तुम्हाला? फार सुंदर दिसतीये. संबार कम आमटी कम भाजी कम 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 कम. तर आता मी भूक खूप म्हणजे खूप भूक लागलेली, काय त्याला लिमिटच नाही आहे. आणि माझ्या लक्षात आलं आंबा कापणार आहे, ताक करायचं विसरलेलं आहे, करून टाकते थांबा. असं कोण ताक करतात काय? Kitchen queen, my kitchen my rule. 100 आकडे मोजायला पाहिजे, 100 मिनिटं म्हणजे 1.5 मिनिटाचं काम आहे. 100 सेकंद, 100 मिनटं कुठली आली, 1.5 मिनिटात होतं हे. 1 मिनिट 60 सेकंदाचा ना, मग काय पण आपलं पाणी घेतलेलं आहे सोबत. तुम्ही 1.5 सेकंद मोजा, म्हणजे 100 मोजा तुम्ही. म्हणजे आमटी माझं ताक होतं की नाही सांगा मला, तुम्ही मोजायचं. <laughs> किती झाले बघा, ऑलमोस्ट ताक व्हायच्या नादात आहे, लोणी आलेलं आहे. हो, नुसती साय असते ना, आठवड्याभराची साय काल रात्री लावली होती. झाले का 100? माझे काय झाले मी मोजले नाही. पाणी घातलं, लगेच तुम्हाला लोणीच दाखवते, थांबा. आश्चर्यच वाटायला पाहिजे तुम्हाला, हे असंच करायचं असतं. दाखवू का? झालं, हे बघा लोणी आलं, हे बघा. आणि जरा पाणी घालूया म्हणजे लोणी वर येईल. एकूण आज आता मस्तपैकी असा हा बेत आहे, लोणी, आमटी आणि चपाती आणि भात आहेच. झटपट मस्त जेवण. चला करूया, भूक लागलेली आहे आता. शूटिंग बंद.
हे बघा लोणी, पाणी वाढवलं फक्त, बाकी काहीही केलं नाही आहे मी, फक्त पाणी वाढवलं आणि हे लोणी आलं. आठवड्याभराचं एवढं लोणी येतं आमच्याकडे. कणभरसुद्धा साय वाया घालवत नाही मी. काकासुद्धा सारखं साय काढत असतात. एक भांडं करायचं, हे बघा मस्त ताक. जेवण आहे की नाही ती एवढंच फक्त. सांबार, जबरी झालं आहे जबरी, एकदम हॉटेलसारखी टेस्ट. साऊथ इंडियन हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर कशी इडली सांबारची टेस्ट असते ना, तशी टेस्ट झालेली आहे, जबरदस्त. हे बघा. आणि ताक, हा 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 हा, करून बघा. हा आमटी कशी झाली आहे ते बघा, भांडं बघू नका. आणि बघा, मला वाटलं ताक आंबट होतंय का काय, नाही, मस्तच झालंय. मीठ वगैरे घालायची काही सुद्धा गरज नाही, मस्त.